नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, शिवानी सुर्वेने तब्बल 9 वर्षांनी टेलिव्हिजनवर कमबॅक करत स्टार प्रवाहाच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत प्रमुख भूमिका साकारली होती. ही मालिका 17 जून 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली. यामध्ये शिवानीने साकारलेली मानसीची भूमिका प्रत्येकाच्या पसंतीस उतरली. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेच्या निमित्ताने पहिल्यांदाच प्रेक्षकांना शिवानी सुर्वे आणि समीर परांजपे यांची ऑनस्क्रीन जोडी पाहायला मिळाली. आता लवकरच ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. या मालिकेचा शेवटचा भाग 12 सप्टेंबरला प्रसारित होणार आहे. नुकतंच या मालिकेचं शूटिंग पूर्ण झालं आहे. मालिका संपल्यावर शिवानीने भावूक पोस्ट शेअर करत सर्वांचा निरोप घेतला आहे. विशेष म्हणजे अभिनेत्रीने तिच्या पोस्टमध्ये मालिकेतील सगळे सहकलाकार, दिग्दर्शक तसेच पडद्यामागे काम करणारे मेकअप आर्टिस्ट, हेअरस्टायलिस्ट यांचा उल्लेख करत प्रेक्षकांचे आभार मानले आहे. याशिवाय प्रेक्षकांनी या मालिकेला भरभरून प्रेम दिले याबद्दल शिवानीने कृतज्ञता देखील व्यक्त केली आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेचा सुंदर प्रवास अखेर संपला. जेव्हा तुम्ही एखाद्या नव्या प्रोजेक्टमध्ये काम करायला सुरुवात करता तेव्हा तुम्हाला आधीच माहिती असतं की एक ना एक दिवस तो संपेलच, कारण सगळ्यात चांगल्या गोष्टींना एक शेवट असतो. मी सगळ्यात आधी सर्व प्रेक्षकांचे मनापासून आभार मानते. मी या मालिकेत साकारलेल्या मानसीच्या भूमिकेवरचं तुमचं प्रेम म्हणजे माझ्यासाठी सर्व काही होतं. मी नेहमीच तुमची आभारी असेन.